नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. सर्व श्रीपाद वल्लभ भक्तांना एक आनंदाची बातमी तर देणारच आहेच, परंतु मला तुमच्या शुभेच्छा पण आशीर्वाद हवे आहेत. पुण्याहून आणि सोलापूरहून हल्ली कुरवपूरला भाविकांची संख्या वाढत आहे. प्रवास थोडा सोयीचा गैरसोयीचा आहे. काही भाविक पिठापूर आणि कुरवपूर एकाच वेळी करतात. त्या सर्वांना हा माझा व्हिडिओ उपयुक्त होईल. पुणे, सोलापूर आणि रायचूर हे साधारण अंतर 500 किलोमीटरचं आहे आणि मी एक प्रयत्न चालू करतो की पुणे ते रायचूर एक पॅसेंजर किंवा फास्ट पॅसेंजर किंवा एखादी एक्सप्रेस सुरू व्हावी. त्याचं कारण असं की आता लवकरच कुरवपूरजवळ एक ब्रिज तयार होतो आहे की ज्यामुळं आपल्याला पाण्यातून यावं लागणार नाही, आपण पाण्यावरून येऊ शकतो. जर पुणे, सोलापूर, रायचूर एक्सप्रेस किंवा पॅसेंजर सुरू झाली तर हजारो भक्त रायचूरला येतील. रायचूरहून गाडी करून थेट कुरवपूरला श्रीपाद श्री वल्लभांचं जे निर्गुण पीठ आहे, जे मंदिर आहे, त्याच्याजवळ जे वटवृक्षाचं 700 वर्षापूर्वीचं झाड आहे, तिथपर्यंत आता गाड्या येऊ शकतील. तर रस्ता तयार झालेला आहे, फक्त आता लवकरच ब्रिज सुरू व्हावा अशी श्रीपाद वल्लभांच्या चरणी प्रार्थना करतो आहे. आणि मी मंत्री महोदयांना, काही खासदारांना पत्र लिहून पाठपुरावा करून पुणे, सोलापूर, रायचूर अशी रेल्वे गाडी जर सुरू झाली तर अनेक भाविकांना हा लाभ घेता येईल. अनेक वयस्कर लोकांना कुरवपूरपर्यंत येता येईल. काहींना पाण्याची भीती वाटते, काहींना मगरीची भीती वाटते, काहींना तो प्रवास त्रासदायक होतो. या सर्वाचा विचार मी केला आणि श्रीपाद श्री वल्लभांना प्रार्थना करून आपण मला आशीर्वाद द्यावेत, तसे भक्तांनी शुभेच्छा द्याव्यात. कुणाच्या दिल्ली दरबारापर्यंत काही ओळखी असतील, कुणाच्या खासदारांची ओळखी असतील तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. त्या पत्राची एक प्रत मी त्यांना देऊ शकतो, कारण जर उठाव केला तर हे कार्य लवकरात लवकर होईल. माझ्या प्रयत्नाने श्रीपाद श्री वल्लभांच्या आशीर्वादाने पिठापुरात 2 रेल्वे थांबू लागल्या आहेत. त्यानंतर लिफ्टची सोय झालेली आहे. इकडं कुरवपूरला पूल मंजूर झाला, पुलाचं बांधकाम मंजूर झालं आहे. आता फक्त पुण्याहून एखादी खास गाडी जर सुटली, ती जर सोलापूर मार्गे रायचूरला व्यवस्थित आली, त्याला स्टॉप मिळाला चांगल्यापैकी, प्रवासी वाढले तर ही गाडी कायमस्वरूपी राहू शकेल. माननीय पंतप्रधानांनासुद्धा मी कुरवपूर, पिठापूर, गाणगापूर, अक्कलकोट भेटीचं निमंत्रण दिलेलं आहे. परंतु माझ्या मर्यादा लहान आहेत. परंतु अनेक जण फुशारक्या मारतात, मोठेपणा करतात की आमच्या अमुक अमुक ओळखी आहेत. त्यांनी जर माझ्याशी संपर्क साधला तर आपल्याला हे कार्य करणं अत्यंत सोपं होईल. कारण प्रयत्न केला तर परमेश्वर पाठीशी असतो. श्रीपाद श्री वल्लभांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहे, अक्कलकोट स्वामी समर्थांचा आशीर्वाद पाठीशी आहे. पण भक्तांनी थोडं हातभार लावावा आणि लक्षात ठेवा की लवकरच हा पूल सुरू होणार आहे. पुणे, सोलापूर आणि असंख्य भक्तांना कुरवपूरला मंदिरापर्यंत आता आपल्याला गाडी आणता येईल. ती वेळ जवळ आलेली आहे.
त्याला अनुसरून आपण जर एक गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला तर अनेक भाविकांचं भलं होईल, अनेक भाविकांना श्रीपाद श्री प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त होईल. ते आशीर्वाद लवकरात लवकर प्राप्त व्हावे म्हणून सगळ्यांनी सहकार्य करावं अशी मी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.